maharashtraतच माय मराठीची गळचेपी होत असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मराठीमध्ये बोलण्याची विनंती करणाऱ्या तरुणालाच कान पकडून माफी मागावी लागली आहे. ठाण्याच्या मुंब्रा इथं ही धक्कादायक घटना घडलेली आहे. यावरून मराठी जनांमधून संताप व्यक्त केला जातोय. राजकीय वर्तुळातून सुद्धा अनेकांनी यावर संताप व्यक्त केलाय. बघूयात नेमकं काय घडलं. maharashtraत आणि त्यातही mumbai त मराठीसाठी आग्रह करणाऱ्या तरुणालाच माफी मागायला लागली आहे. ठाण्याच्या मुंब्र्यातील या घटनेनं maharashtraत खळबळ उडाली आहे. फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही विचारणाऱ्या विशाल गवळीला टोळक्यानं दम दिला. त्यानंतर काहीशा घाबरलेल्या विशालनं माफी मागितली. मात्र यामुळे पुन्हा एकदा मराठी भाषेवर maharashtraतच ही वेळ आली आहे. जीवाला धोका आहे म्हणत विशाल गवळीनं अविनाश जाधव यांची भेट घेतली आहे.
maharashtraत मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात. मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत. ते वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. त्यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला maharashtraत राज ठाकरेंची किंमत कळेल.
maharashtraतच माय मराठीची अशी गळचेपी झाल्याच्या प्रकारानंतर राजकीय वर्तुळातूनही संताप व्यक्त केला जातोय. मुंब्र्याच्या घटनेनंतर संजय राऊत आक्रमक झाले. मराठी अमराठी वादाला भाजप जबाबदार असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केला.
या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे. आम्ही उत्तर प्रदेशला जातो, आम्ही हिंदीतच बोलतो. दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो. बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो. हे बरोबर आहे. पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे.
मुंब्र्याच्या घटनेनंतर राज्यात पुन्हा एकदा मराठी अमराठी वादाची चर्चा सुरू झाली आहे. जे घडलं ते चुकीचं असल्याची प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे.
जे घडतंय ते काही थोडं चुकीचं पण होतंय असं आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती योग्य निर्णय आम्ही घेऊ आणि जे काय अशा कुठं घटना घडत आहेत त्याला त्याच पद्धतीने प्रत्युत्तर पण दिलं जाईल.
नुकताच अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेचा सन्मान करण्यात आलाय. मराठी भाषेचं कौतुक साता समुद्रा पार होत आहे. मात्र maharashtraत माय मराठीला हाल सोसावे लागतायत हे अत्यंत लाजिरवाणं आणि तितकंच दुःखद आहे. शुभम कोळी, zee 24 taas, Thane.